आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या वाकड पोलिसांनी महागड्या कार चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल साठ लाख रुपयांच्या चार गाड्या, विविध बनावट चाव्या आणि चोरीसाठी वापरण्यात आलेली अत्याधुनिक उपकरणे जप्त केली आहेत. अल्ताफ कासम अत्तार वय चाळीस वर्षे राहणार देहूरोड, जुबेर कयामुद्दीन कुरेशी वय चौतीस वर्षे राहणार उत्तर प्रदेश, मुसाहिद अलियास खान वय एकतीस वर्षे राहणार हरियाणा आणि नानी शार कमर अली वय अडतीस वर्षे राहणार मध्य प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मागील काही महिन्यांपासून महागड्या गाड्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. दरम्यान दोन जानेवारी रोजी वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून हुंडाई क्रेटा कार चोरी झाल्याची घटना घडली होती. या घटनेच्या तपासासाठी वरिष्ठ निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने तपासाला सुरुवात केली. जवळपास सत्तर ऐंशी सीसीटीव्ही फुटेज तपासून आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपीचा माग काढण्यात आला. सहा जानेवारी रोजी थेरगाव परिसरातून तीन आरोपींना अटक करण्यात आली. चौकशीत आरोपींनी वाकडसह इतर ठिकाणी गाड्या चोरीची कबुली दिली. आरोपींकडून चौपन्न लाख त्रेचाळीस हजार तीनशे दहा रुपयांच्या तीन हुंडाई क्रेटा गाड्या, एक किया सेल्टॉस गाडी, चाळीस बनावट चाव्या, ओव्हीडी स्कॅनर, बनावट नंबर प्लेट्स, स्पेअर पार्ट्स आणि सात मोबाईल फोन जप्त केले आहेत. तसेच या चारही आरोपीकडून पोलिसांनी चार चाकी वाहन चोरीचे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत. यात पिंपरी चिंचवड आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील चार चाकी वाहन चोरीच्या गुन्ह्याचाही सहभाग असल्याची माहिती परिमंडळ दोनचे पोलीस उपआयुक्त विशाल गायकवाड यांनी दिली आहे. ही टोळी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने कार चोरी करत होती. स्थानिक आरोपी अल्ताफ अत्तार हा शहरातील महागड्या गाड्या निवडायचा. गाड्या चोरी केल्यानंतर टोलनाके टाळून त्या लोणावळ्यात पोहोचवायच्या. चोरीच्या वेळी फोडलेली काच तत्काळ बदलण्यासाठी नवी काच आधीच तयार ठेवत असे. आरोपी मुसाहिद अलियास खान हा हुंडाई गाड्यांचा तज्ज्ञ असून बनावट चाव्या तयार करण्यात तो पटाईत आहे. ओव्हीडी स्कॅनर डिव्हाइस वापरून गाड्यांच्या चाव्या मॅच करत तो गाड्या सुरू करत असे. आरोपी जुबेर कुरेशी हा गाड्यांचे स्पेअर पार्ट्स काढून भारतभर विक्री करत असल्याचे तपासात समोर आले. सदरची कामगिरी ही पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक अनिरुद्ध सावर्डे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक बिभीषण कन्हेरकर, पोलीस अंमलदार संदीप गवारी, नंदू गिरे, ज्ञानदेव झेंडे, कौंतेय खराडे, सौदागर लामतुरे, तात्यासाहेब शिंदे, नामदेव वडेकर, विजय भुसारे, सचिन गायकवाड, रामचंद्र तळपे, विजय घाडगे, दीपक साबळे, मंगेश लोखंडे यांनी केली आहे.